छत्रपती संभाजीनगर शहरात उद्धव सेनेचे नगरसेवक शिवसेना सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे शिवसेनेत त्यांची सर्वत्र चर्चा सुरू झाली. त्यानंतर मातोश्रीवरून याबाबत शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, जिल्हा प्रमुख आणि नगरसेवकांना बोलवण्यात आले आहे. गुरुवारी चार वाजता मातोश्रीवर ही बैठक होणार आहे. यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत चर्चा करण्यात येणार आहे.
या बैठकीसाठी शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह महानगर प्रमुख, जिल्हाप्रमुख यांना बोलावण्यात आले होते. यामध्ये निवडणुकीसंदर्भात चर्चा केली जाणार आहे. यामध्ये संघटनेत काही बदल होणार असल्याचीही चर्चा आहे. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे म्हणाले की, या बैठकीत मनपा निवडणूक स्वतंत्र लढवावी यासाठी उद्धव ठाकरे यांच्याकडे आग्रह धरण्यात आला. आता मविआसोबत निवडणुका नको, असे खैरे यांनी सांगितले. दरम्यान, बंडखोरीच्या मार्गावर असणारे नगरसेवक बैठकीत उपस्थित राहणार आहेत. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.